बघा गाईज, आता ते कसं करतायत माझ्या हेअर्सला. ऊन आहे खूप ऊन. हाय फ्रेंड्स, हे बघा आम्ही चाललोय जरा आज बाहेर. तर तुम्हाला आता गेल्यावर दाखवते कुठे चाललोय आम्ही. ठीक आहे, कुठे चाललोय हो?
गोव्याला.
गोव्या. आम्ही चाललोय गोव्याला. तिकडे आता दाखवते तुम्हाला गेल्यावर. ओके, चला परत भेटूया आपण.
कमेंट करतो काय मॅडम माहित नाही का गोवा कुठे आहे?
फ्रेंड्स हे बघा आता आम्ही जरा नाश्ता करतो इकडे. ठीक आहे, मग दाखवते तुम्हाला. ओके, हे आम्ही चाललोय सगळेजण. हे बघा, हे आमचे रितेश भाऊ, ही त्यांची वाईफ आहे. बाबू हाय कर. हम्म, बोलायला होत नाही वाटतं तुला आज. हे बघा आम्ही शिवनेरी मिसळ इथं आलोय.
तू तू वडापाव खाणार का?
इकडे शिवाजी महाराजांचं पण आहे इकडे.
तू काय वडा? तुला मिसळ नो? तीन मिसळ द्या आणि दोन वडा.
हे बघा फ्रेंड्स, आम्ही आता मिसळ घेतले आणि आमच्या बाबूला वडापाव पाहिजे. काय पाहिजे बाबू? बाबू काय पाहिजे? अरे इकडे बघ ना रिदू.
गावाला चाललो.
आमचा बाबू वडापाव खातोय. कोण आहे बघा. अरे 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 रडायला लागली. आहे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अ हे कोण आहे रे? कोण दिसते? कोण दिसते इथं? ह्याच्यात कोण दिसतंय? चल तर फ्रेंड्स या खायला. आता आम्ही बघा वडापाव खाते. त्या सगळ्यांचं झालं खाऊन, मग दाखवते तुम्हाला. खेळणी वगैरे पण आहेत छोट्या मुलांसाठी. हे बघा मागतात पोरं खेळणी. चला तर फ्रेंड्स, आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. चांगला होता. काय नाव होतं? काय काय होतं ना? शिवनेरी मिसळ. ओके, शिवनेरी मिसळ नाव होतं. छान आहे. देवनावेमध्ये या तुम्ही आलात तर. ठीक आहे, चला आता पुढे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. माझ्या मामाचं गाव दाखवते तुम्हाला बघा. चला तर फ्रेंड्स, आता आपण पोहोचलोय गणपतीपुळेला. हे बघा इकडे तर जातोय आम्ही आता. इथून डायरेक्ट गोव्याला जाणार आहे गणपतीपुळे नंतर. ठीक आहे, चला. हे बघा आता आम्ही इथे रिसॉर्टला आलोय. गणपतीपुळे रिसॉर्टच नाव आहे. बहुतेक राहायची पण सोय आहे इथे, पण आम्ही इथे राहणार नाही, आम्ही गोव्याला राहणार आहे. ठीक आहे, तर आम्ही पहिले इथे जेवून घेतो.
तू इथनं एंट्री ना?
स्वतः जरा आम्ही खायला आलोय, जेवतोय आता. ठीक आहे. त्याच्यानंतर दर्शन घेणार आहे गणपतीचं आणि त्याच्यानंतर आम्ही गोव्याला जाणार आहे. ठीक आहे, तर दाखवते दाखवते तुम्हाला. ब्लॉग बघा शेवटपर्यंत. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर फ्रेंड्स, आता आमचं जेवण झालंय. आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये पाया पडायला. ठीक आहे, तर तिकडून तिकडे पण दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, आता आम्ही चाललोय मंदिराकडे. आता काय तिथे अलाउड नसेल व्हिडिओ काढायला, त्यामुळे मंदिराचा नाही मिळणार व्हिडिओ. ठीक आहे, साईडलाच बीच आहे, दाखवते तुम्हाला. बीच आहे इकडे आणि इकडे मंदिर आहे. चला आम्ही जाऊन येतो इकडनं. ठीक आहे, नंतर आम्ही डायरेक्ट गोव्याला जाणार आहे. तर आता तिकडेच भेटूया आपण. Okay, bye. हे बघा फ्रेंड्स, चला आम्ही आता दर्शन घेऊन आलोय. तर आता मागेच बीच आहे, दिसेल तुम्हाला. हे बघा दाखवते. आता उन्हात दिसते की नाही काय माहिती. बघा इकडे आहे बीच, खूप मस्त आहे. दाखवते एक मिनिट तुम्हाला. बघा किती सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या समोरच बघू शकता सुंदर असा बीच आहे. आता इथे आम्ही जाणार आहे, तुम्हाला दाखवते इथलं पण मी. ठीक आहे, आता संध्याकाळी फ्रेंड्स आम्ही गोव्याला जाणार आहे, तर तिकडचं पण दाखवतो तुम्हाला. ओके, म्हणजे आम्ही रात्री पोहोचू तर उद्याचं दाखवतो. ठीक आहे, आहे चप्पल स्टँड. आम्ही चप्पल घेतलीत ना. हो, चप्पल घाल. मग आता पोरांनी आमच्या चप्पल घातले. ए थांब, काहीच तर आम्ही बीचवर आलोय. हे बघा इकडे. ठीक आहे, खूप मस्त आहे. या तुम्ही पण कधी आलात की. फक्त पावसाळ्याची चप्पल घालून या, दुसरी आलात तर ती तुटून जाईल. ओके, हे बघा आमचे छोटे छोटे पोरं. किती सुंदर बीच आहे बघा. तुम्हाला काही म्हणजे नाही का स्पोर्ट्स, वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल तर ते पण आहे तिथे अवेलेबल. अर्जंट फोटोज पण मिळतात. हे बघा अर्जंट फोटो किती रुपये हो? हे बघा तीस रुपये अर्जंट फोटो लगेचच. दोन मिनिटात, एक मिनिटात, किती मिनिटात?
लगेच होते तयार.
हा लगेच.
मोबाईलला दोन्ही पण.
ओके ओके ओके, चला. आमचा बाबू इथं खेळतोय. बाबू इकडे बघ, हाय कर, हाय, भिजू नको हा. हे बघा इथं दीदी खेळते छोटी.
खूप सुंदर बीच आहे, नक्कीच या तुम्ही. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही गणपतीपुळेहून गोव्याला चाललोय, तर रूमवर गेल्यावर भेटूया आता. हे बघा गाईज, आम्ही आलोय, ही आमची रूम आहे. तर सकाळी दाखवेल मी तुम्हाला सगळं. ओके, ते इथं आम्ही जस्ट आलोय. पोरं कशी मस्ती करतायत हे बघा. हा, हे बघा हे बघा हे बघा, अरे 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 अरे. फ्रेंड्स, आता आम्ही गोव्यामध्ये पोहोचलोय. आता आम्ही कुठे आहेत वगैरे तुम्हाला मी नंतरच्या ब्लॉगमध्ये दाख दाखवेल, म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये दाखवेल, तर शेवटपर्यंत बघा तुम्ही ब्लॉग. आता आम्ही जेवण मागवलं आहे, तर जेवतो, ठीक आहे. आणि नंतर उद्या मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे जाणार आहे. ओके, कोलंबीचं ग्रेव्ही आहे हे बघा, आणि फ्राईड राईस आहे, हे साधा राईस आहे, आणि हे चिकनचं आहे.
मी सगळं मागलंय.
मला टेस्ट करून सांगते कसं आहे, ठीक आहे. जेवण तर खूप टेस्टी आहे, तुम्ही आला तिथं तर नक्की या, ठीक आहे. कासा विला रिसॉर्ट. ओके.
सकाळी स्विमिंग पूलला.
आम्ही आंघोळ वगैरे झाले, आपल्याला बीचवर जायचं आहे, तर आपण पहिले कॉफी बनवूया. त्यांनी सगळं दिलेलं आपल्याला, बघू शकता. त्याच्यात बनवायचं आहे, पाणी टाकले, मिल्क पावडर टाकले, अजून टाकले थोडी मिल्क पावडर. ओके, त्याच्यानंतर ठीक आहे, आपण हे ठेवूया ह्याच्यावर. हे बघा, आता दूध उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता हे कॉफी पावडर टाकणार आहे. हे बघा, आता टाकलेलं आहे आता आपण. हे बघा, एक त्यांनी हे पण दिलेलं आहे, साखरेचं पावडर असते ते पण टाकले. चल तर फ्रेंड्स, हे बघा आपली कॉफी रेडी झालेली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त अशी आता आम्ही कॉफी पितो आणि आता आम्ही बीचवर जाणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते सगळं, शॉपिंग वगैरे सगळं.
आणि स्विमिंग पूल मध्ये बनवता, स्विमिंग पूलला आणि बीचला पण.
हां, काय कुठे जाणार आहे आपण सांग? ओके ओके ठीक आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. आणि तुम्हाला लास्टला मी आमचा हा विला जो आम्ही घेतला होता त्याचा पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय. जरा पसारा केला पोरांनी, असं त्याचं काय. चला तर फ्रेंड्स, आता बघा आता आम्ही फ्रेश झालोय, आता आम्ही चाललोय बीचवरती, गोवा बीचवरती चाललोय. तर ठीक आहे, तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते. ओके ओके, चला बाय. आता आम्ही इथनं निघालोय, स्विमिंग पूल इकडे. चला हा चांगले घेतले पण म्हणलं घेतले चांगलं बायकोला. चल तर फ्रेंड्स, आता जरा आम्ही नाश्ता वगैरे करतो इथे. बघा इकडे आलो आम्ही नाश्ता करायला, तर नाश्ता करतो आणि मग पुढे जाणार आहे. ओके तर फ्रेंड्स, आता आम्ही नाश्ता करतोय. आम्ही जरा साध्या ह्याच्यामध्ये आलोय. काल <laughs> काल आम्ही घेतलं होतं तर तिथे फक्त रूमच चांगले आहेत, जेवण तर बिलकुल चांगलं नाहीये. तुम्ही कधी आला तर तिथे जेवू नका, जेवण कॉस्टली पण आहे आणि टेस्ट बिलकुल चांगली नाही आहे. ठीक आहे, तर आता सिम्पल सिम्पल अशा हॉटेल्स असतात ना छोटे छोटे, तिकडे जा तुम्ही, ते छान मिळतं. तुम्हाला सांगते इथली जरा टेस्ट करून कसं झालंय, लागतंय ते. ओके, हे बघा फ्रेंड्स, पावभाजी घेतली आम्ही, बुर्जी पाव, आणि आता ते हे घेतलेलं काय हो, ऑमलेट ब्रेड, ते संपलं, ते छान होतं. पावभाजी सांगते तुम्हाला टेस्ट करून. बुर्जी पाव कसा आहे हो, चांगला आहे का? चांगला आहे ना? छान आहे बुर्जी, बुर्जी पाव चांगला आहे. पावभाजी पण खूप छान आहे. तुम्ही या इथं कधी आले की नाव सांगते जाताना तुम्हाला, नाव काय वाचून नाही आले मी. ओके, नंतर भेटूया आता बीचवर. ओके तर फ्रेंड्स, आता आम्ही आलोय बीचवरती. आता इथं पार्किंग केले, गाडी पार्क केले, तर आता आपण जाऊया बीचवरती पुढे. ठीक आहे, आमची छोटी चिल्लर पार्टी. कॅप घाल नीट. हाय करा, हाय हाय. हा फ्रेंड्स, आपण आलोय बागा बीच वरती. हे बघा, हे बघा बागा बीच वरती आलोय आपण. हे बघा खूप छान आहे बीच, किती सुंदर आहे बघा. वाव, छोटी मुलं खेळतात इथे. मस्त आहे बीच गाईज, बागा बीच आहे, खूप मस्त आहे. चला आता जातोय आम्ही. हे बघा, आहे थोडीफार, एवढी नाही गर्दी, थोडीफार आहे. ठीक आहे.
Fifty rupees. हे बघा, फिफ्टी रुपीजला. हे क्या इधर काय क्या? हे. खूप ऊन लागतंय गाईज, खूप ऊन आहे इथं. थंडी तर बिलकुल नाहीये. तर थंडीचं महिना आहे डिसेंबर, तरी थंडी तर बिलकुल नाहीये. ऊन लागते काय हो?
हो, ऊन लागते इथे, खूप ऊन आहे.
हां, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
इकडे येऊन बघा, सध्या तिकडचा माहोल बघा, समोर काय आहे, हॉटेल्स बघा.
हां, ते आम्ही दाखवले त्यांना पहिलेच समोरचा माहोल.
ओके. अमोल, टोपी ठेव इथं, टोपी.
ए बाबू दे इकडं. बाई माझ्या मागच लागली. हे बघा, बनालो दीदी, बनालो बनालो दीदी, डोक्यात घालायचं ते. हे बघा गाईज, आता ते मी केसांना बनवून घेते. ते माझ्या केसांना बनवतायत, कसं बनवतायत तुम्हाला दाखवते. ठीक आहे, जाऊ दे आता, ते मला नव्हतं करायचं, आता ते एवढं फोर्स करतात तर मी करते. बघा गाईज, आता ते कसं करतायत माझ्या हेअर्सला. ऊन आहे, खूप ऊन आहे यार.
धूप तो है दीदी.
हाँ, बहुत धूप है ना. निकलने का इजीली निकलेगा ना?
ये एक नॉट रहता है मैडम, not खोल दो, खुल जाए.
हाँ,
वॉशेबल भी है.
अच्छा. कसं वाटतंय तुम्हाला सांगा. <laughs> हे बघा गाईज, असं दिसतंय ते, चांगलं वाटतंय तसं. हे बघा, या साईडला करू आता हे. ओके, हे बघा, आता एका साईडचं झालंय आपलं. हे बघा, दुसऱ्या साईडला करू आपण. छान आहे जरा आल्यासारखं, जरा वेगळं काहीतरी. तुम्ही आलात तर करून घ्या तुम्ही पण. जाऊ द्या आता, त्यांना पण जरा रोजगार मिळतो लोकांना. ठीक आहे, चलो बाय बाय. दोन्ही साईडून केलेलं आहे, कसं वाटलं तुम्हाला सांगा. हे बघा, इकडं पण केलंय. आता आमच्या लोकांनी मला शिव्या घातल्या, ते गेलेत पुढे, जाते मी पण. मस्त आहे, एकदम छान आहे. असं नाही आहे अलिबाग सारखं नाही आहे बीच. हा, आपल्याला असं वाटतं अलिबागचा पण तसंच, पण नाही आहे, वेगळा आहे, छान आहे, मस्त. तुम्हाला दाखवते मी. बघा, हा का आमचा बाबू खेळतोय. चला तर गाईज, आता इथं खूप पाणी वाढलेलं आहे, तर आम्ही त्या साईडला जातोय, दुसऱ्या साईडला. ठीक आहे, हे बघा इथे दोन कार्टून. आम्ही आता तिकडच्या साईडला जातोय. ओके, हा बघा आमचं रिदान खूप खुश झालाय, तर ऐकतच नाहीये. पुढे चल तर यार नुसती माती खेळतोय.
चला तर काही आता मला तर काही भिजायचं नाहीये, तर मी हे आमच्या लोकांची बॅग घेऊन आले. हे बघा इकडे ते गेले आता भिजायला. ठीक आहे, चला जरा आईस्क्रीम पण खाऊया आपण. ओके, काजू आईस्क्रीम आहे, खाते तर मी. चला जरा ब्लॉग में लेती हूँ आपको. गाईज, आता हे बघा, मी जरा आईस्क्रीम खायला आले. चाळीस रुपयाला आहे काजू आईस्क्रीम. कहाँ से भैया आप?
हम यूपी से.
हाँ, यूपी से. कितने साल हुए इधर?
इधर बाईस साल हो गया हमको.
हम्म काजू आईस्क्रीम हम्म चांगली आहे.
दस रुपये छुट्टे हैं आपके पास? दस हो.
रुको, देखती हूँ. चांगली आहे.
कुल्फी है, काजू कुल्फी.
हम्म मस्त. कधी आलं तर घ्या भैयांकडनं आईस्क्रीम. कुल्फी है. इधर रहते क्या भैया आप? बागा बीच में?
हाँ, इधर ही रहता है, बागा बीच में.
बागा बीच में. अच्छी है. काजू और कौन सा है फ्लेवर आपके पास?
बादाम, काजू, मलाई, थ्री फ्लेवर्स है.
सब फोर्टी क्या?
नहीं, फोर्टी फिफ्टी दो फ्लेवर.
दो फ्लेवर. ओके, ठीक है, चलो, thank you. मस्त आहे बघा, छान आहे आईस्क्रीम. काजूसारखीच लागते, एवढं काय खास नाही, बरी आहे. हे बघा गर्दी. चला आता मी जाते, जरा सावलीत बसते. ओके, चला तर फ्रेंड्स, बघा आम्ही आता इथे बसलोय. तर आहे बसाय बसायला चेअर्स वगैरे, अम्ब्रेला आहे वरती. छान वाटते तसं बसून बघायचं तिकडे. हा, दाखवते तुम्हाला. इकडे खूप गरम होते, त्यामुळे आम्ही इथं बसलोय. आमचे हजबंड गेलेत आता स्पोर्ट्स करायला, वॉटर स्पोर्ट्स. आमची छोटी मुलं आहेत, त्यामुळे आम्ही काय जाऊ शकत नाही. ठीक आहे, आता दुसऱ्या बीचवर गेल्यावर तुम्हाला दाखवते. ओके.